आज आपण अशा दोन घटना बघणार आहोत ज्या घटनांमुळे समाज मन हादरलं. चला तर सविस्तर जाणून घेऊयात संपूर्ण घटना. वळूयात आजच्या पहिल्या घटनेकडे. उत्तर प्रदेशातील बुलंदशहर जिल्ह्यातील एका गावावर सायंकाळची शांतता पसरली होती. प्रत्येक दिवसाप्रमाणेच 8 सप्टेंबरची ती रात्रही ओमपाल आणि प्रीतीच्या कुटुंबासाठी सामान्य वाटत होती. घरात हसण्या खेळण्याचा आवाज होता. रात्रीच्या जेवणानंतर सगळे आपापल्या जागी आराम करत होते. ओमपालची 12 वर्षांची भाची तनू नेहमीप्रमाणेच आपल्या काका काकीकडे खेळायला गेली होती आणि ती त्यांच्याच घरात झोपली होती. ही रात्र तिच्या आयुष्यातील सर्वात भयानक आणि अविस्मरणीय रात्र ठरणार होती याची तिला पुसटशीही कल्पना नव्हती. सकाळी गावात एक दुःखद बातमी पसरली. ओमपालचा रात्री झोपेतच मृत्यू झाला होता. कुटुंबातील सगळ्यांना धक्का बसला, पण दुःखाच्या या क्षणी कोणाच्याही मनात शंकेची पाल चुकचुकली नाही. ओमपालचा मृत्यू नैसर्गिक आहे असं सगळ्यांनी मानलं. हृदयविकाराचा झटका किंवा इतर कोणताही आजार याला कारणीभूत असावा असं सगळ्यांना वाटलं. कोणताही पोस्टमॉर्टम न करता दुसऱ्याच दिवशी घाईघाईने अंत्यसंस्कार उरकले गेले. एका क्षणात ओमपालचा देह मातीला विलीन झाला आणि त्याच्यासोबत अनेक रहस्य दडपली गेली असं वाटलं. पण ही फक्त सुरुवातीची शांतता होती. वादळ अजून यायचं होतं. ओमपालच्या मृत्यूची बातमी त्याच्या भावाला रवी करणला मिळाली. रवी करणने ही बातमी ऐकून दुःख व्यक्त केले आणि कुटुंबाला धीर दिला. पण त्याच्या मनात एक प्रश्न होता. गेल्या काही दिवसांपासून ओमपाल आणि त्याची पत्नी प्रीती यांच्यात सतत वाद होत होते. या वादाचं कारण होतं प्रीती आणि तिचा पुतण्या अभय यांचे अनैतिक संबंध. ओमपालला या गोष्टीची कुणकुण लागली होती आणि त्याने अनेकदा यावर आक्षेप घेतला होता. रवी करणनेही या दोघांना अनेकदा एकत्र पाहिलं होतं. त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकत होती, पण तो कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचू शकत नव्हता. इकडे घरात सर्व काही शांत दिसत होतं, पण घरात एक अशी व्यक्ती होती जी त्या रात्रीची प्रत्यक्षदर्शी होती. ती होती 12 वर्षांची तनू. गेल्या 2 दिवसांपासून ती खूप घाबरलेली होती, कोणाशीही बोलत नव्हती आणि रात्री झोपेत दचकत होती. तिचे आईवडील रवी करण आणि सुधा यांनी तिच्या वागण्यातला बदल लक्षात घेतला. त्यांनी तिला अनेकदा विचारलं, पण ती काहीच बोलत नव्हती. अखेर आई वडिलांनी खूप आग्रह केल्यानंतर तिने त्या रात्री घडलेली भयावह घटना सांगितली. तनूच्या डोळ्यात त्या रात्रीचा थरार स्पष्ट दिसत होता. तिने थरथरत्या आवाजात सांगितलं, मी काका काकीच्या घरी झोपले होते. त्या रात्री अचानक मला जाग आली. तेव्हा मला दिसलं की प्रीती काकी माझ्या डोक्यावर हात ठेवून बसल्या होत्या आणि अभय एका कापडाने काकाचा गळा दाबत होता. काका खूप तडफडत होते. हे पाहून मी खूप घाबरले आणि मी डोळे मिटून झोपल्यासारखं केलं. मला खूप भीती वाटली. सकाळी उठल्यानंतर मला कोणी काही विचारलं नाही आणि मीही घाबरून कोणाला काही सांगितलं नाही. तनूचे हे शब्द ऐकून तिच्या आईवडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी तातडीने पोलिसांना संपर्क साधला आणि हकीकत सांगितली.
पोलिसांनी लगेचच या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली. सुरुवातीला नैसर्गिक मृत्यू वाटलेले हे प्रकरण आता खुनाचे होते. पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. त्यांनी प्रीती आणि अभय यांना ताब्यात घेतले आणि चौकशी सुरू केली. पोलिसांनी सुरुवातीला मृताच्या कुटुंबियांना ओमपालच्या मृत्यूची बातमी देऊन चौकशीला सुरुवात केली. पण जेव्हा त्यांनी प्रीती आणि अभय यांच्याकडे विचारणा केली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव बदलले होते. पोलिसांनी केलेल्या कसून चौकशीत दोघेही जण सुरुवातीला घाबरून गेले, पण नंतर त्यांनी आपले पाप कबूल केले. त्यांनी सांगितलं की ओमपाल त्यांच्या नात्यात अडथळा आणत होता, म्हणून त्यांनी त्याला संपवण्याचा कट रचला. 8 सप्टेंबरच्या रात्री जेव्हा ओमपाल गाढ झोपेत होता तेव्हा अभयने एका कापडाने त्याचा गळा दाबला आणि प्रीतीने त्याला मदत केली. त्यानंतर त्यांनी घरात सर्व काही सामान्य असल्याचा आव आणला. पोलिसांनी त्यांच्या माहितीवरून हत्येसाठी वापरलेले कापडही जप्त केले. या घटनेने संपूर्ण गावात खळबळ माजली. एका लहान मुलीच्या धाडसामुळे आणि तिच्या प्रामाणिकपणामुळे एक मोठा गुन्हा उघडकीस आला. जर तनुने ती गोष्ट सांगितली नसती तर हा खून कायमस्वरूपी एक नैसर्गिक मृत्यू म्हणून नोंदवला गेला असता. या प्रकरणाने कुटुंबातील नात्यांना काळीमा फासणारी एक भयावह घटना समोर आणली आहे, जिथे अनैतिक संबंधांसाठी एका व्यक्तीचा जीव घेण्यात आला. ही घटना केवळ एका गावापुरता मर्यादित नसून समाजामध्ये वाढत्या नैतिक अंधपतनाची एक गंभीर आठवण आहे. आता वळूया दुसऱ्या घटनेकडे. मुंबईच्या गजबजलेल्या गोरेगाव परिसरात रमेश धोंडू हळदिवे यांचं घर होतं. गेली 18 वर्ष रमेश आणि त्यांची पत्नी उर्मिला यांच्या संसाराचा गाडा सुरळीत चालला होता. त्यांच्या संसारात 18 वर्षांची मुलगी होती. सर्व काही सामान्य वाटत होतं, पण या शांत समुद्राखाली एक वादळ तयार होत होतं, ज्याची कोणालाही कल्पना नव्हती. एक दिवस अचानक उर्मिलाने रमेशला कपाटातून दागिने चोरीला गेल्याचे सांगितले. रमेशला धक्का बसला. घरात बाहेरचा कोणी माणूस येणे शक्य नव्हते. त्यांनी विचारले, उर्मिला, तू नक्की नीट पाहिलंस ना? सगळे दागिने कुठे गेले? उर्मिलाने रडतच सांगितलं, मी कुठेही पाहिले नाही, ते नव्हतेच तिथे. उर्मिलाच्या डोळ्यातील अश्रू पाहून रमेश हवालदिल झाले. त्यांना कळत नव्हतं की नेमकं काय झालं आहे. रमेश यांनी तातडीने दिंडोशी पोलीस ठाण्यात चोरीची तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास सुरू केला. घरातून चोरी झाली असल्याने पोलिसांचा संशय घरातील व्यक्तींवरच होता. पोलिसांनी कोणताही संशयित न सापडल्याने कुटुंबातील सदस्यांचे मोबाईल फोन तपासण्यास सुरुवात केली. या तपासणीदरम्यान एक गोष्ट समोर आली. उर्मिलाचा फोन कॉल रेकॉर्ड तपासताना पोलिसांना एक धक्कादायक माहिती मिळाली. उर्मिला एका अज्ञात व्यक्तीसोबत सतत बोलत होती. हे बोलणं फक्त साधारण बोलणं नव्हतं, तर ते पळून जाण्याबद्दलचं होतं.
उर्मिलाने 100 ग्रॅमपेक्षा जास्त सोन्याचे दागिने चोरून विकले होते आणि सुमारे 10 लाख रुपये तिच्या प्रियकराच्या खात्यात जमा केले होते. पोलिसांचा संशय उर्मिलावर वाढला. ते तिच्या प्रत्येक हालचालीवर बारीक लक्ष ठेवून होते. पण पोलिसांना अजूनही कळत नव्हतं की हा प्रियकर नेमका कोण आहे. पोलिसांच्या मनात अनेक प्रश्न होते. हा प्रियकर कोण आहे? उर्मिलाने त्याला भेटण्यासाठी दागिने का चोरले? पोलिसांनी उर्मिलाला थेट प्रश्न विचारला, उर्मिला, तुमच्या मुलीचा प्रियकर कोण आहे? उर्मिलाने गोंधळून विचारले, त्याचा या प्रकरणाशी काय संबंध? पोलिसांनी सांगितलं, आम्ही त्याला ताब्यात घेतलं आहे. त्याने काही गोष्टी कबूल केल्या आहेत. पोलिसांचं बोलणं ऐकून उर्मिलाला धक्का बसला, कारण तिला हे अपेक्षित नव्हतं. तिने स्वतः चोरीची आणि प्रियकरासोबत पळून जाण्याची योजना कबूल केली. पोलिसांनी तिच्याकडून दागिने विकलेल्या दुकानाची माहिती घेतली आणि चोरीचे दागिने जप्त केले. या घटनेतील सर्वात मोठा आणि धक्कादायक खुलासा बाकी होता. उर्मिलाचा प्रियकर दुसरा तिसरा कोणी नसून तिच्या 18 वर्षाच्या मुलीचा प्रियकर होता. एक आई आपल्या मुलीच्या प्रियकराच्या प्रेमातच इतकी वेडी झाली होती की तिने चोरी करून त्याच्यासोबत पळून जाण्याचं ठरवलं. सत्य समोर आल्यानंतर रमेशच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला विश्वास बसत नव्हता की ज्या पत्नीवर त्याने 18 वर्ष प्रेम केलं ती अशीही वागू शकते. उर्मिला आणि तिच्या मुलीचा प्रियकर यांना पोलिसांनी अटक केली आहे. उर्मिलाला न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले आहे, तर प्रियकराची पुढील चौकशी सुरू आहे. एका क्षणात एका कुटुंबाचा संसार उद्ध्वस्त झाला. हे सत्य इतकं भयानक होतं की ऐकणाऱ्या प्रत्येकाला धक्का बसला. एक आई आपल्याच मुलीच्या भविष्याशी खेळली. या घटनेने सिद्ध केलं की कधीकधी सत्य इतकं कडू असतं की त्यावर विश्वास ठेवणं कठीण होतं. ही घटना दाखवून देते की नात्यामधील विश्वास किती नाजूक असतो. ज्या नात्यांमध्ये प्रेम, विश्वास आणि संवाद कमी होतो तिथे अशा अनपेक्षित घटना घडू शकतात. कौटुंबिक संबंध कितीही जुने आणि मजबूत वाटले तरी त्यात प्रामाणिकपणा आणि मोकळा संवाद असणे खूप महत्त्वाचं आहे. ही घटना माणसाच्या स्वभावातील आणि गुंतागुंतींची गोष्ट दर्शवते. काही वेळा माणसे स्वतःच्या भावनांमध्ये इतके अडकतात की योग्य अयोग्य याचा विचार न करता चुकीचे निर्णय घेतात. यामुळे केवळ त्यांचेच नव्हे तर त्यांच्या कुटुंबाचेही मोठे नुकसान होते. दरम्यान या दोन्ही घटनांवर तुमचं काय मत आहे ते comment करून नक्की सांगा.